हॅलो मित्रांनो, भारताचे निर्मला सीतारामन जे की अर्थमंत्री आहेत भारताचे, तर त्यांनी आज दोन हजार सव्वीस सत्तावीससाठी युनियन बजेट म्हणजेच केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर केला. तर काय स्वस्त होणार? तर तुमचे मोबाईल फोन्स, क्रीडा साहित्य, वैद्यकीय उपकरणं आणि सतरा औषधं जी कॅन्सरसाठी उपयुक्त आहेत आणि सात दुर्मिळ आजार त्याच्यावरील औषधं, अजून तुमच्या सी एन जी, बायोगॅस ते स्वस्त होईल आणि इलेक्ट्रिक व्हेकल्स आणि इलेक्ट्रिक व्हेकल्स ते स्वस्त होईल. अजून मायक्रोवेव्ह ओव्हन जे तुम्ही वापरता. तर मित्रांनो, जे बाहेर फिरायला जातात ते परदेशी टूर व पॅकेजवरील कर तो कमी केला जाईल आणि जे परदेशी शिक्षणाला जातात त्याच्यावरील कर पण कमी केला जाईल आणि लिथियम आयन बॅटरी ती पण स्वस्त होईल आणि अजून सौर पॅनल्स ते स्वस्त होईल. तर मित्रांनो, हे जेवढं मी सांगितलं ते स्वस्त होईल. तर बघा.
क्यों हिला डाला ना.
तर मित्रांनो, आता महागणार काय? तर तुमची इम्पोर्टेड इम्पोर्टेड दारू, म्हणजे की तुम्ही बाहेरून दारू मागवता म्हणजे दुसऱ्या ठिकाणाहून ती, तुमची विडी झाली, सिगारेट झालं आणि लक्झरी घड्याळ जे लोक वापरतात, जे महागडी घड्याळ आहेत ती ती अजून महागणार. अजून पान मसाला, गुटखा ते तर मी सांगितलंच. नंतर मग अमोनियम अमोनियम फॉस्फेट असणारी काही खतं, अजून फिल्मसाठी जो इम्पोर्टेड कॅमेरा असतो तो पण महागणार मित्रांनो. तर एवढं सगळं महागणार. तर मित्रांनो, आणि बाकीचं बाकी कृषीविषयी पण त्यांनी काही अर्थसंकल्प केलेत आणि बाकीचे जे क्षेत्र आहे त्यांच्याविषयी पण ते मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो माहिती सगळी. जर तुम्हाला वेळ मिळाला तर वाचा तुम्ही.
कारण नरेंद्र मोदी है.